नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी? नियमित पूजा. दररोज स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर ठेवून धूप, दीप आणि फुलांनी पूजा करा. नामस्मरण. स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी. भक्तांस मदत. स्वामींच्या शिकवणीप्रमाणे गरीब गरजू लोकांना मदत करा. भजन कीर्तन. त्यांच्या गाथा आणि भजनात सहभागी व्हा किंवा गायन करा. संत चरित्र वाचन. स्वामी समर्थांच्या जीवनावर आधारित ग्रंथ वाचून त्यांच्या विचारांचा अभ्यास करा. सात्विक जीवन. शुद्ध आहार, चांगल्या सवयी आणि सकारात्मक विचार अंगीकारा. महत्त्वाचे म्हणजे सेवा म्हणजे केवळ बाह्य कर्म नव्हे, तर निष्ठा, श्रद्धा आणि स्वच्छ मनाने केलेली भक्ती ही खरी सेवा आहे. आज आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या काही चित्रांमध्ये ते साडीमध्ये असतात, यामागचं कारण काय आहे? स्वामींचा फोटो बाईच्या रूपात कसा काय? तर एकदा स्वामींचा भक्त त्याच्या मित्राला म्हटला, चल आपण स्वामी दर्शनाला जाऊ. त्याचा मित्र म्हणला, माझी गाडी सुटेल बाबा, मला कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जायचं आहे. स्वामी भक्त त्याला म्हणला, अरे माझ्या स्वामीमध्ये सगळे देव सामावले आहे, तुला स्वामींमध्ये देवीचं दर्शन घडेल. त्याचा मित्र हसला आणि म्हणला, ती आदिमाया शक्ती आहे, तुझ्या स्वामीत कशी दिसेल? भक्त म्हणला, आता तर तू चलच, जर तुला स्वामीमध्ये जर आईचं दर्शन नाही झालं तर तू म्हणशील ते मी करेन. मित्र म्हणला, ठीक आहे, चल बघूयात तरी, तू एवढं म्हणतोय तर, पण तसं नाही झालं तर मी सांगेल ते तुला करावंच लागेल. ओके, तो ठीक आहे म्हणला. तिथे गेल्यावर स्वामी त्याला म्हणले, बघ नीट बघ आमच्याकडे, तुझा आमच्यावर विश्वास नाही ना, कोण आहोत आम्ही? त्याचवेळी स्वामी रूपात भक्तांना आदिमाया शक्ती दिसली. त्यांच्या मित्राने स्वामींना साष्टांग नमस्कार केला. चुकलं माझं, माफ करा मला. स्वामी म्हणले, अरे जडी स्थळी सर्वत्र आम्हीच आहोत, मला पाहण्यासाठी फक्त तुमची श्रद्धा ठाम असली पाहिजे, विश्वास पाहिजे, पक्का वरवरचा नको, तरच मी तुम्हाला सर्वत्र दिसेल. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.